पुन्हा गेस्ट हाऊस स्नेहमंच पुणे आयोजित सुप्रसिद्ध अभिनेत्री हेलन यांच्या वाढदिवसानिमित्त धुंद मधुमती हेलन या सांगीतिक कार्यक्रमाचे आयोजन. कलाकार तेजस्विनी पाहुजा, स्नेहल आपटे, रवींद्र शाळू. विशेष सहभाग सुलभाताई तेरणीकर. सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर 2019 सायंकाळी 5 वाजता पुन्हा गेस्ट हाऊस, दगडूशेठ गणपतीजवळ, लक्ष्मी रोड, पुणे. प्रवेश विनामूल्य. अखिल महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ पुणे यांच्या वतीने 59वे मुख्याध्यापकांचे राज्यस्तरीय शैक्षणिक संमेलन वर्धा येथे होणार आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष रावसाहेब आवारी यांनी दिली आहे. वर्धा जिल्ह्यात हे राज्यस्तरीय 59वे शैक्षणिक अधिवेशन होत आहे. शैक्षणिक परिसंवाद, निबंध वाचन, विविध चर्चा तसेच शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवरांचे मार्गदर्शन या राज्यस्तरीय संमेलनात होणार आहेत. यात शाळेतील शिक्षकांच्या, कर्मचाऱ्यांच्या, मुख्याध्यापकांच्या समस्यांचे निराकरण करण्यात येणार आहे. तसेच अधिवेशनात शिक्षण क्षेत्रातील मान्यवर तथा राज्यातील मंत्री महोदय हे शैक्षणिक समस्या व अडचणींवर उपाययोजनात्मक विस्तृत चर्चा व मार्गदर्शन करणार असून 21व्या शतकातील नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यास आवश्यक बदलाबाबत तज्ज्ञांचे उद्बोधन होणार आहे.